नमस्कार, आज मी तुमच्यासाठी एक सुंदर अशी पनीरची रेसिपी घेऊन आली आहे. त्यासाठी मी पनीर घरीच बनवलेलं आहे. तुम्हाला जर ती रेसिपी हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. आज आपण पनीर कटलेट बनवणार आहोत. त्यासाठी आपण काही ड्रायफ्रूट घेतलेले आहे, काजू, बदाम आणि किसमिस. त्यानंतर हिरवे वाटाणे घेतले आहे, कांदा घेतलेला आहे, गाजरही घेतले आहे आणि शिमला मिरची. त्याचप्रमाणे आपण थोडी हिरवी मिरची कापून घेतलेली आहे, लसूण, अद्रक आणि हिरवी कोथिंबीर कापून घेतलेली आहे. 3 बटाटे उकळून घेतले आहे आणि होममेड असं हे पनीर आहे आपण घेतलेलं. आता सुरुवातीला आपण एका मोठ्या भांड्यामध्ये पनीर किसून घेणार आहोत. पनीरमध्ये प्रोटीन भरपूर प्रमाणात असतात आणि घरीच अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला ते तयार करता येऊ शकते. त्यानंतर त्यात उकळलेले जे बटाटे आहेत ते आपण चांगले किसून घेत आहोत आणि ह्या मिश्रणामध्ये आपण बाकीचे इन्ग्रेडियंट्स सगळे टाकून घेणार आहोत. बारीक कापलेली हिरवी मिरची आहे, त्यानंतर लसूण अद्रक बारीक कापलेला, कोथिंबीर चिरून घेतलेली आहे. त्यानंतर अर्धी वाटी आपण शिमला मिरची बारीक कापून घातलेली आहे. त्यानंतर कांदा आहे बारीक कापलेला. त्यानंतर किसलेले गाजर, शिजवलेले वाटाणे आणि कट केलेले ड्रायफ्रूट्स आपण त्यात घालून घेणार आहोत. आणि ह्या ड्रायफ्रूटमुळे खूप सुंदर असा क्रंच आपल्या रेसिपीला येणार आहे. त्यानंतर 1 चमचा गरम मसाला, धणे पावडर, जिरे पूड, आमचूर आणि काळे मिरे जे आहे ते क्रश करून आपण त्यात घातलेले आहे. त्यानंतर आपण त्या लाल तिखट आणि मीठ टाकून घेतलेले आहे चवीप्रमाणे. त्यानंतर आपण थोडी साखर त्यात घालणार आहोत आणि कॉर्नफ्लॉवरचे 2 चमचे आपण ह्या मिश्रणामध्ये टाकणार आहोत, ज्यामुळे आपलं बाइंडिंगला मदत होईल. आणि एका बाजूला आपण एक भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये 2 ते 3 चमचे आपण मैदा घेतलेला आहे. त्यात थोडीशी मिरेपूड आणि थोडं मीठ टाकलेलं आहे आणि थोडं पाणी टाकून आपण त्याची पेस्ट किंवा स्लरी तयार करून घेणार आहोत.
आणि आपल्याला थोडे ब्रेड क्रम्सही लागणार आहेत, ते सुद्धा आपण एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे. आणि आता हे जे मिश्रण आहे तर हे आपण चांगलं एकत्र मिसळून घेणार आहोत. आणि त्यानंतर आपल्याला हवा तसा आकार आपण ह्या कटलेटला देऊ शकतो. गोल करू शकतो किंवा लंब गोल करू शकतो. या इथं मी डाव्या हाताच्या साहाय्याने तुम्ही पाहू शकता की एक थोडासा एक कोन काढलेला आहे आणि मागच्या बाजूने थोडासा गोल आकार दिलेला आहे. असा म्हणजे थेंबाच्या आकारासारखा मी कटलेटला आकार दिलेला आहे. आणि हे तयार झालेले कटलेट आपण मैद्याच्या ह्या स्लरीमध्ये घोळून घ्यायचे आहे आणि त्यानंतर आपण ते त्याच्यावर ब्रेड क्रम्स टाकून त्याला शॅलो फ्राय करणार आहोत. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही डीप फ्रायसुद्धा करू शकता किंवा शॅलो फ्रायही करू शकता. आणि त्याला सुंदर असा ब्राऊन रंग येईपर्यंत दोन्ही बाजूने आपण त्याला शॅलो फ्राय करून घेणार आहोत. आणि अशा प्रकारे व्हिटॅमिनने भरपूर, बीटा कॅरोटीन, अँटीऑक्सिडंट आणि प्रोटीनने भरपूर असे आपले हे पनीरचे कटलेट तयार होतील. आणि हे कटलेट आपण एखाद्या टोमॅटो सॉससोबत आपण सर्व करू शकतो. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा आणि शेअर करा. कमेंटमध्ये मला तसं नक्की कळवा. त्याचप्रमाणे माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलचं बटन दाबायला विसरू नका. माझ्या Sanju Mai's Creation या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.